नाशिकहून पुण्याच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने दोन वाहनांना धडक दिल्याने दोघेजण गंभीर जखमी झाले. वाहनांचे मोठे नुकसान झाले असून हा अपघात संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ शिवारात नाशिक पुणे महामार्गावर रविवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास घडलाय. अपघातात मंगेश काटीअण्णा शिंदे व सतीश संजय शिंदे हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी संभाजी उत्तम शिंदे राहणार शिक्रापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रक चालक संदीप रोहिदास कानवडे राहणार एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, ट्रक चालक संदीप कानवडे हा रविवारी त्याच्या ताब्यातील ट्रक क्रमांक एम एच चौदा जी डी सत्तावन्न शहाऐंशी घेऊन नाशिकहून पुण्याच्या महामार्गाने पुण्याच्या दिशेने चालला होता. तो भरधाव वेगाने रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास नांदूर खंदरमाळ शिवारात एकोणावीस मैल येथे आला असता ट्रकने वाहन क्रमांक एम एच बारा एक्स क्यू ब्याऐंशी पंच्याहत्तर व के ए एकोणचाळीस अठ्याहत्तर सत्तेचाळीस या वाहनांना जोराची धडक दिली. यात दोनही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर या घटनेचा अधिक तपास police head constable R K Korde करीत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.